माऊली रामकृष्ण हरी. या जगात खऱ्या अर्थानं जगाचा कळवळा आई वडील आणि संत यांनाच येतो. जर जगाचा विचार केला तर प्रत्येकजण दुसऱ्याच्या दुःखामध्ये आनंद मानतोय. अहो, बऱ्याच वेळाला तर असं होतं महाराज की लग्नात जर एखादा माणूस नाही बोलला, भावकीतला असू द्या, आणि भावकीतला माणूस जर दुसऱ्या भावकीतल्या माणसाला नाही बोलला ना, तर तो काय म्हणतो माहिती आहे मनातल्या मनात, तुझ्या पोराचं लग्नच कसं जमतोय बघतो. म्हणजे फक्त आपण दुसऱ्याचं वाटोळं व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतो. आणि संत एक आहेत, साधू संतांची जी भाषा आहे, साधू संतांचं जे प्रेम आहे, संतांचं जे मत आहे, हे फार विशाल अंतकरणाचं आहे. जसं की साधूचं जे हृदय आहे ते जगाचा कळवळा घेऊन जीवन जगत असते. प्रत्येकाचं भलं व्हावं ही भावना असते. आणि म्हणून संत म्हणतात, बुडते हे जन न देखवे डोळा, आणि म्हणूनही कळवळा येत असे. अरे हे जग बुडायला लागलेलं आहे आणि याचा कळवळा फक्त साधू संतांना आहे. आम्ही फक्त मांड्या थोपटून तयार असतो की दुसऱ्याचं वाटोळं कसं होईल. अरे साधू संतांची भावना आणि आमची भावना याच्यामध्ये किती तर तफावत आहे. संतांचा एखाद्या माणसाला ठेच जरी लागलं ना, तर साधू संतांचं हृदय अगदी हे होऊन जातं. इतका कळवळा संतांच्या हृदयामध्ये आहे. आपण आपल्याच भाऊभावकीच्या असेल, नातेवाईकांच्या विषयी असेल, आपल्या मनामध्ये साधा कळवळा नाही ना प्रेम नाही ना जिव्हाळा आहे. हे केवळ फक्त स्वार्थाने स्वार्थाने बरबटलेलं जीवन आम्ही जगतोय. आणि म्हणून साधू संत आम्हाला समजावून सांगतात की बाबांनो, आपण एक ईर्ष्येनं असेल, निंदेनं असेल, वैराने असेल बुडायला लागलोय. आणि म्हणून संत म्हणतात, बुडते हे जन न देखवे डोळा, आणि म्हणूनही कळवळा येत असे. ज्यावेळेला आपली माणसं आपल्याशी वैरानं वागतात ना, त्यावेळेला अंतःकरण मात्र आहे ना अनेक ठेचा पोचतात. ज्यावेळेला आपली माणसं आपल्याला कुठंतरी दुःख देत असतात, आपली माणसं कुठंतरी आपल्याला एक वेगळी भावना देत असतात. आणि खरं तर बघितलं तर जगात फक्त श्रीमंतीच्या मापावरतीच माणसं आपल्याजवळ केली जातात. बाबांनो, असं जर ह्या जगात चालत राहिलं तर खऱ्या अर्थानं या जगात आपुलकीचा भाव असेल, प्रेमाचा भाव असेल, जे साधू संतांनी या जगात प्रेरण्याचं काम केलं, ती भावनाच आज कुठे ना कुठेतरी संपत चाललेली आहे. पूर्वीचे लोक एका एका शब्दाखातर खऱ्या अर्थानं काही काही आपल्या प्राणाची बाजी लावत होते, पण आज जर विचार केला तर खूप मोठी तफावत आहे.